लाईव्ह आलं आहे त्यांना सर्वांना हॅलो, जे नाही आले त्यांना पण. तर आज म्हटलं लाईव्ह करूया, थोडं लाईव्ह बोलू, बऱ्याच दिवसापासून केला नव्हता लाईव्ह. तर सर्वांना जय शिवराय. कशा आहात तुम्ही? जेवण वगैरे झालंय का सगळ्यांचं? तर लाईव्ह आले तर पटकन लाईक पण करा. आणि आमचं तर आता जेवण चालू आहे, चपात्या वगैरे बनवते मी. बाबू नळ बंद कर. तर लाईव्ह आल्यावरती कमेंट पण करा आणि लाईक पण करा. शौर्य नळ बंद कर. तर आता काय चाललंय, म्हणजे कोण आलं लाईव्ह आता मला कमेंट करा आणि लाईक पण करा. काय चाललंय आता सध्या माहिती आहे का? माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते का ते पण मला सांगा. कसं आहे, नाही जर येत असली तर मला काहीतरी म्हणजे करावं लागेल, कारण चॅनल माझे व्ह्यूज खूप कमी यायला लागले आता. व्हिडिओचे लॉंग व्हिडिओची नोटिफिकेशन जातच नाही आहे, त्याच्यामुळे खूप व्ह्यू कमी झाले आहेत. तर मला कमेंट करून सांगा का तुमच्यापर्यंत येते का नोटिफिकेशन. आणि कोण आलंय लाईव्ह, लाईक पण करा आणि कमेंट पण करा, म्हणजे मला पण कळेल का कोण लाईव्ह आलं आहे ते. तर मी म्हणजे येत नाही अशी जास्त लाईव्ह, आता झाले असतील तरी पण पंधरा दिवसानंतरच मी लाईव्ह करते, कारण वेळ पण नसतो मुलांना शाळेत सोडून. आता इशूला शाळेत सोडून आले, त्याच्यानंतर आता स्वयंपाक करते, म्हटलं लाईव्ह पण करू थोडासा. बरेच दिवसापासून बोलले नव्हते, लाईव्ह आले नव्हतं, तर म्हटलं थोडासा गप्पा मारूया लाईव्ह पण, काम पण होत आहे आणि बोलून पण होतंय. तर कमेंट पण करा, मला कमेंट केल्याशिवाय समजणार नाही कोण आलाय लाईव्ह. आणि तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन वगैरे येतात का ते पण मला सांगा, कारण खूप आता सध्या चॅनल डाऊन चालू आहे माझं. वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाली पण व्ह्यू खूप ख-, कमी झालेत व्ह्यूज, माझ्या व्हिडिओला व्ह्यूज खूपच डाऊन येत आहे. म्हणजे पहिले बऱ्यापैकी यायचे तरी पण, आणि आता जरा खूपच स्लो झाले आहेत. हाय हॅलो हाय.
मम्मी, कोणा दरवाजा वाजवला?
हा ना, पप्पा असतील बघ कोणी.
हा. Okay okay.
कोण आलंय? साई सेफ. तर आता स्वयंपाक करायचा आहे म्हणून लाईव्ह इथंच थांबवते, नंतर बोलूया लाईव्ह. तर कोण कोण आलंय लाईव्ह मला कमेंट कर केल्यावर समजतं.
कुठं राहता? पुणे. तुमचं नाव मला व्यवस्थित वाचता येत नाही, मला इंग्रजीमध्ये थोडी कच्ची आहे, त्याच्यामुळे पाटील म्हणून वाचते मी, म्हणजे कोण बोलतंय साई पट तर सॉरी, नाव वाचता येत नाही. पाटील साई ना, सॉरी सॉरी साई पाटील भाऊ ना.
मम्मी मम्मी
तर मी पुण्याला आहे भाऊ आता सध्या. आणि जेवण वगैरे झालंय का तुमचं?
मम्मा मम्मा
लाईक पण करा. लाईक माहिती नसेल तर वरती तीन डॉट येतात ना, तिथं तीन डॉटवरती आपण टच केल्यावरती लाईकचं ऑप्शन येतं. तर कसं आहे, आणि माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतं का तुमच्यापर्यंत? सबस्क्राईब केलंय का तुम्ही माझ्या चॅनलला? कारण खूप व्ह्यू कमी झाले आहेत माझे, व्हिडिओला व्ह्यू खूप कमी यायला लागले. वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले पण व्ह्यूज येत नाही. मग ते व्ह्यूज जर नाही आले तर वॉच टाइम पण कंप्लीट होणार नाही. जर तिकडे पप्पाकडे जाऊन बस. तर लाईव्ह थांबवणार वाटते पण नाही थांबवत, कारण आता जेवण करायला आले, चपात्या बनवते तोपर्यंत बोलते, नंतर मग नेक्स्ट लाईव्हमध्ये आपण बोलू. तर कोण कोण आलाय लाईक करत नाहीये, लाईक करा प्लीज. म्हणजे कसं आहे, लाईक केल्यावरती समोरच्याला वाटतं का आपले व्हिडिओ चांगले असतील, त्याच्यामुळे लाईक करताय.
नाही
आणि जर का नसती ना आवडत तर मला कारण सांगा, काही म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकी होत असली तर मी करू शकते. <laughs> शांत बसा.
मम्मी
हा ते नंतर.
चाल ना.
हा थांब, कोणती देऊ? थांब, हे देऊ.
हे दोघे मिक्स करून टाकू.
मिक्स नाही करत, जा तिकडे, मोबाईल नाही भेटणार, लाईव्ह होते ना.
दे.
तर चला आपण नेक्स्ट लाईव्ह मध्ये बोलू. आता शौर्याला आमचा मोबाईल पाहिजे, लय हट्टीपणा करतो. ए असं नसतं करायचं बाबू.
दे नाही तर हिलवून टाकू.
आला होतोय मोबाईल स्टँडवर ते लावलाय. ए थांब ना, पाच मिनिटं, पाच मिनिटं फक्त.
दे ना.
तर चला मग नेक्स्ट लाईव्ह मध्ये बोलू.
नाही. पाच मिनिटं काय नाही, पाच मिनिटं काय नाही, पाच मिनिटं काय नाही,
याचा पण कसं आहे, लय हट्ट करतो कधी कधी. बाय बाय. अरे बोलू देत नाही काही नाही, येड्यासारखंच करते ही पोरगी खरंच.
पाच मिनिटं प- पाच मिनिटं पाच मिनिटं पाच मिनिटं काय नाही.